तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. Ahmednagar शहरासह जिल्हाभरामध्ये गेली 3 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळं नगर शहरालगत असलेल्या सीना नदीला मोठा पूर आल्यामुळं नगर कल्याण रोडवरील नालेगाव येथील सीना नदीवरील पुलावरून पाणी गेल्यानं वाहतूक ठप्प झाली. या पावसामुळे सीना नदीकाठी विद्युत वाहिनीच्या तारा आणि खांब वाहून गेल्यानं येथील वीजही गेली, तर परिसरातील नागरिकांची देखील यामुळे मोठी तारांबळ झाली. इथं माजी खासदार सुजय विखे यांच्या हस्ते पुलाच्या कामाचं भूमिपूजन झालं होतं. मात्र सीना नदी पूल होण्यासाठी 5 महिने उलटून गेलेत, तरीही पाया देखील उभा राहिला नाही. यामुळे या कामासंदर्भात खासदार निलेश लंके यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणार आहे, असं शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर यांनी सांगितलंय. 24 ऑगस्टला शरद पवार गटाचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर यांनी सीना नदी पुलाची पाहणी केली. यावेळी ते बोलत होते.
25-26 कोटी रुपये खर्चून हा सीना नदीचा पूल याचा प्रकल्प हा हाती घेण्यात आला होता. संबंधित प्रशासन असेल, PWD किंवा इतर काही अधिकारी यांना देखील विचारलं, यांनी सांगितलं की पायलिंगचं काम चालू होतं. ही पायलिंग म्हणजे फाउंडेशन असतं. हे फाउंडेशनच इतकं जर कमकुवत असेल, जो डायव्हर्जन केलेला जर रस्ता आहे तो डायव्हर्जन केलेला रस्त्याचा पण काही भाग ढासळला आहे. म्हणजे जर आपल्याला इतके कोटी रुपये आपण जर आणतो, एवढा निधी आणतो आणि याच्या माध्यमातून जर होत नसेल, याच्यामध्ये काही अधिकारी याचा कामचुकारपणा करून जर चांगल्या पद्धतीचं काम होत नसेल तर अशा कामाबद्दल आम्ही तक्रार करणार आहोत. या राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत आणि खासदार निलेश लंके साहेब आज ते बाहेरगावी आहेत, परंतु त्यांच्या माध्यमातून देखील इथले स्थानिक नगरसेवक आहेत, त्या स्थानिक नगरसेवकांच्या पाठपुराव्याच्या माध्यमातून आम्ही मुख्यमंत्री साहेब नगरविकास खात्याचे जे आहेत, त्याचप्रकारे बांधकाम मंत्री असतील, या सगळ्यांना हा पाठपुरावा करणार आहे. हे काम चांगल्या दर्जाचं झालं पाहिजे आणि भविष्यात एक कुठल्याही एखाद्या कामाची आता जर 25 कोटी रुपये खर्चले तर निदान 25 वर्ष त्या कामाची गॅरंटी असती, परंतु ही कामाची गॅरंटी जर 6 महिन्यात केलेल्या कामामध्ये जर अशा पद्धतीने जर वाहून जायची परिस्थिती असेल, आज MSEBचे कर्मचारी त्या बिचाऱ्यांना शटडाऊन जरी असला परंतु पावसामध्ये कुठल्याही इलेक्ट्रिक पोलच्या जवळ जाऊ नये अशा पद्धतीच्या सूचना केल्या जात असतात. त्या मुलांना आज अशा पद्धतीने त्या कर्मचाऱ्यांना काम करावं लागतंय, वरतून पाऊस येतोय आणि कुठल्याही प्रकारचं जे PWD प्रशासन आहे त्यांचं सहकार्य MSCBला मिळत नाही, MSCBचं सहकार्य महापालिकेचं सहकार्य बाकीच्या प्रशासनाला मिळत नाही. असा हा एक घोळ निर्माण करून आमचं एवढंच म्हणणं आहे की या संदर्भामध्ये जो कोणी ठेकेदार असेल, जे कोणी अधिकारी असतील यांच्यावर आता कारवाईची मागणी आम्ही करू, कारण नगरकर ह्या सगळ्या कामाला वैतागलेले आहेत. 5 महिन्यामध्ये जर काम 10% पण येत नसेल तर ती दुर्दैव म्हणावं लागेल. ह्या सगळ्या याचा कामाचा आम्ही आक्षेप नोंदवतो आणि लवकरात लवकर या संदर्भामध्ये आमची तक्रार मुख्यमंत्री साहेबांना या संदर्भात निलेश लंके साहेबांच्या वतीने जाणार आहे.
या सतत सुरू असणाऱ्या पावसामुळं हा पूल पाण्याखाली गेल्यामुळं नगर कल्याण महामार्गावरील वाहतूक मोठ्या प्रमाणावर ठप्प झाली आहे आणि याचा नागरिकांना तसेच वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Sangamner तालुक्यामध्ये अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या समर्थ फर्निचर अँड मॉलमध्ये पुढील जागा भरणे आहेत. अकाउंटंट 2 जागा, सेल्समन 4 जागा, ड्रायव्हर 2 जागा, सेल्स ऑफिसर 2 जागा, सेल्स गर्ल 4 जागा आणि हेल्पर 4 जागा. इच्छुक उमेदवारांनी 25 ऑगस्ट 2024 रोजी समक्ष भेटावं. वेळ सकाळी 10:30 ते सायंकाळी 6 पर्यंत. संपर्क समर्थ फर्निचर अँड मॉल, ठिकाण फ्लोरा टाउनशिप समोर, घुलेवाडी, संगमनेर. मॅनेजर सचिन सोनवणे, 99220 67823.